शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे हे आपल्या वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असतात. संभाजी भिडे यांनी अमरावतीमध्ये पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं. कोरोनात एकशे पाच टक्के लोक भीतीनेच मेले. जेवढा शिकलेला माणूस तेवढा तो गाढव. डॉक्टर नालायक आहेत, ते लुटारू आहेत. डॉक्टर हरामखोर आहेत. डॉक्टर मारायच्या लायकीचे आहेत, त्यांच्याकडे कधीही जाऊ नका, असं वादग्रस्त आणि धक्कादायक वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे डॉक्टर संघटना आक्रमक होण्याची आणि नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. संभाजी भिडे हे अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आयोजित कार्यक्रमासाठी आले होते.
पण आतलं कारण सांगतो. असली दगलबाज, बदतमीज, बंडखोर मराठे आपल्या डोळ्यासमोर जर असतील तर ह्याच्या पोटात काय काय कालवा कालव चालली, हा काय करणार आहे ते कळायला सोपं जातं म्हणून ठेवून घेतलाय. लक्ष ठेवता येतं, आपल्या दृष्टीच्या बाहेर असेल तर ते कळत ते तुमच्या हिताचं आहे. काय करतोय काले धंदे ते पटदिशी कळावं म्हणून ठेवून घेतलाय. तर ह्याबद्दल तुमचं मत काय आहे ते कळवा. लांड कशी असतात ती बघा, ते काय बोलतोय हा काय बोलतोय, तिकडनं उत्तर आलं, ए ठीक आहे ठेवून घे, पण ह्याला सह्याद्रीच्या जवळपास वावरू देऊ नको. सह्याद्रीच्या जवळपास हा असणं धोकादायक आहे. ए कोरोना, तू तोंडाची काढ मुसकी. अरे तू मराठी मुलगोतला मराठा आहेस, गांडू नाही आहेस तू. हा हा तोंडाला मुसकी बांधणं गांडूपणाचं लक्षण आहे. डॉक्टर काय सांगायचे सांगू दे, डॉक्टर नालायक आहे. हा इथून तिथून डॉक्टर, अरे हे लुटारू आहेत सगळे जात.
आता हे भेट घेता काय फक्त एवढेच पत्रकार आणि बाबाचं नाव खराब करता तुम्ही.
गोधडी, बासुरी, मोठी सटळी, एका माणसाला उचलून आपण उचला येत नाही.
काहीच नका घेऊ, पूर्ण तसंच आहे का नाही तुमचीच बातमी लागेल.
चार लोकांना चार जणांना धरून आपण ती खडकावरती आपटतोय घाटावरती. तसं कितीतरी डॉक्टर असले हरामखोर आहेत, लोकांना लुटलं लुटलं खाल्लं, त्यांना काळ्या कातळावरती नेऊन चार ठिकाणी दोन हात दोन पाय धरून आपटून मारावे, तितक्या लायकीचे आहेत भडवे. हा मी बोलतोय, मी बोलतोय हो. कधी डॉक्टराच्या जवळपास जाऊ नका. हम्म सगळं थोतांड आहे. तर म्हणून मी ठेवले. त्याचं उत्तर आलं, काय ठीक आहे तू म्हणतोयस ते बरोबर आहे, त्याला ठेवून घे, सरलष्कर कर, पण त्याला एक त्याला सह्याद्रीच्या जवळ.
Vidarbha news bureau, Amravati.